नमस्कार मी सुप्रिया तोडकर वसुधरा शक्ती न्यूज चॅनल मध्ये वाढलेले साखरेचे दर त्याचा झालेला देशांतर्गत बाजारावरचा परिणाम आणि इथेनॉल कारखान्यांना मिळणार उत्पन्न हे ग्रहित धरून आधीच आम्ही या वर्षी आंदोलन करून एका टनापाटी मग जवळपास अडीचशे ते तीनशे रुपये साखर कारखान्यांच्याकडून जादा वसूल केलेले आहेत तेव्हा केंद्र सरकार आत्ता जागं झालेलं आहे आणि आत्ता त्यांनी पुढच्या वर्षी तुपणाऱ्या ऊसाला प्रतिटन दोनशे पन्नास रुपये जादा एफ आर पी जाहीर केले आहे परंतु जर का बाजारातले साखरेचे भाव अजून वाढले इथेनॉलचे खरेदीचे दर अजून वाढले तर अडीचशे रुपये सुद्धा आम्ही समाधान मानणार नाही कारण लोकसभेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून जरी केंद्र सरकारनं एफ आर पी दोनशे पन्नास रुपयाने वाढवला असला तर ती एक प्रकारे आमच्या भूमिकेचा नैतिक विजय आहे कारण या वर्षीच्या आम्ही अडीचशे रुपये वाढवून घेतलेले आहेत पुढच्या वर्षी पहिल्या वाचलेला किती मागायचं हे आम्ही सीझनच्या सुरुवातीला साखरेच्या दराचा इथेनॉलच्या दराचा अभ्यास करून मग आम्ही आमची भूमिका स्पष्ट करू शक्ती न्यूज युट्यूब चॅनेलला सब्सक्राइब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेला ऐकून करा